जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आज सकाळी उठलो आणि एक व्हिडिओ पाहिला, प्रसाद लाड म्हणून एक झुंगूर माणूस आहे प्रसाद लाड. इतक्या दिवस ठरवलं होतं की आता गणपतीचे दिवस आहेत, सणासुदीचे दिवस आहेत, कोणाबद्दल काही बोलायचं नाही, परंतु काही झुंगूर लोक ज्यांची अवकात नाही असे लोक जर या ठिकाणी बोलत असतील तर त्यांच्याबद्दल या ठिकाणी बोलणं गरजेचं आहे. तर प्रसाद लाड आपण पाहिलं असेल की प्रसाद लाड आज सकाळीच काय म्हणले की मनोज जरांगे पाटील जे आहेत यांचे जे वक्तव्य येत आहेत त्याच्यामध्ये माज आणि त्याच्यानंतर मस्ती दिसते. तर प्रसाद लाड तुला सांगू इच्छितो, त्याच्यात मस्ती आणि माज नाही, तर त्याच्यामध्ये तुला मराठ्यांच्या एकतेची एकजुटीची ताकद दिसायला पाहिजे. परंतु तुला लाचार आहेस, तुला पक्षाने तुकडा टाकला, तुझ्या बापाने तुला सांगितलं की तू भुकत असतोस म्हणून या ठिकाणी तुला ती मस्ती आणि माज दिसत असेल. तुला मस्ती आणि माज समजायचं असेल तर त्याला तू मस्ती आणि माज सबसेल या ठिकाणी समजू शकतोस, परंतु आम्ही सगळेजण त्याला मराठ्याची एकता, मराठ्याची एकजूट आणि त्याची ताकद या ठिकाणी समजितो. आणि पुन्हा तू दुसरं काय म्हणला की मनोज जरांगे पाटील म्हणजे या ठिकाणी महाविकास आघाडीचा म्हणजेच शरद पवाराचा माणूस आहे. तर तू सांग ना कोणत्या अँगलने या ठिकाणी मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील हे महाविकास आघाडीचे किंवा शरद पवारच्या या ठिकाणी तुला माणूस वाटतायत? काय काय पुरावा आहे तुझ्याकडं, कोणतं कोणत्या अँगलने या ठिकाणी ते वाटतायत ते सुद्धा या ठिकाणी तुझ्याकडनं स्पष्ट करणं गरजेचं आहे. पण तुला सांगू इच्छितो, तू एक लाचार भाजपचा कार्यकर्ता आहेस आणि त्यातल्या त्यात तू देवेंद्र फडणवीसचं पिल्लू आहेस, म्हणून या ठिकाणी तू मराठ्यांच्या विरोधामध्ये आणि मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये भुकण्याचं काम या ठिकाणी तू करत आहेस. दुसरी महत्वाची गोष्ट, तू काय म्हणाला की दादांच्या विरोधात किंवा मराठा आरक्षणाच्या विरोधात बोललं की तो प्रत्येक जण मग फडणवीसचा माणूस आहे किंवा मग तो भाजपचा माणूस आहे. आम्ही प्रत्येकाला या ठिकाणी ब्लेम करत नाहीत. जो कोणी मराठा आरक्षणाच्या विरोधात किंवा मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलत असेल तर आम्ही त्यांना फडणवीसचा माणूस म्हणतो. तुला जर लय फडणवीस देव वाटत असतील तर तुझ्या घरी घेऊन जा, आम्हाला त्याच्याबद्दल काहीही अडचण नाही. घरी घेऊन जा म्हणजे आता गणपतीचे दिवस आहेत तर पूजा अर्चा करण्यासाठी, गणपतीची आरती करण्यासाठी घेऊन जा म्हणायला लागलो मी, दुसऱ्या कोणत्या कारणासाठी नाही. त्यामुळे तुला लयच फडणवीस आवडत असतील, तुला लय प्रिय असतील तर तू सबसेल तुझ्या घरी घेऊन जाऊ शकतोस. त्याच्याबद्दल आमच्या मराठ्यांचं काहीही देणं घेणं नाही. आम्हाला मराठ्याला त्याच्याबद्दल बिलकुल काळजी सुद्धा नाही, चिंता सुद्धा नाही, आनंद सुद्धा नाही, दुःख सुद्धा नाही. तू तुझ्या पद्धतीने काय करायचं ते करू शकतोस. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट, तू काय म्हणतोयस की मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांना खड्ड्यात घालण्याचं काम केलं आहे, ईडब्ल्यू एसच्या बाबतीमध्ये चुकीची माहिती देण्याचं काम केलेलं आहे. तर ईडब्ल्यू एसच्या आरक्षणाच्या बाबतीमधला जो सत्यानाश आहे मराठ्यांच्या बाबतीमधले तो तुम्ही केलाय, तुम्ही तुमच्या भाजपच्या नेत्यांनी केलेला आहे, त्यातल्या त्यात फडणवीस साहेबांनी केलेला आहे, आम्ही मराठ्यांनी केलेला नाही. ई सी बी सीचं आरक्षण मराठ्यांनी तुम्हाला मागितलं नव्हतं. आमची मागणी आहे मराठ्यांना सत्तावीस टक्के मध्ये ओबीसी मधून आरक्षण भेटावं, ही आमची सर्वांची मागणी आहे. परंतु तुम्ही काय केलं, गडबडीमध्ये दहा टक्केचं आरक्षण दिलं, ते कधीच टिकणार नाही, सगळ्यांना माहिती आहे. ते आरक्षण दिल्यामुळे तुम्ही ईडब्ल्यू एसचं आरक्षण या ठिकाणी कॅन्सल केलेलं आहे. त्या बाबतीत एक सविस्तर व्हिडिओ मी या ठिकाणी बनवणार आहे, त्याला तुम्ही जबाबदार आहात. दादांना त्याच्या बाबतीमध्ये बदनाम करण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका.
लक्षात येतंय का प्रसाद लाड? तू जरा डोकं ठिकाण्या वाचल्यावानी बोलत जा. ई डब्ल्यू एस साठी तुम्ही कारणीभूत आहात, त्याला दादाला जबाबदार ठरू नका. आणि मराठ्यांना मराठ्यांना खड्ड्यात घालण्याचं काम दादांनी कशा पद्धतीने केलं ते तर तू सांग ना. आणि तू आणि तुझ्या पक्षाने मराठ्यांना वर जाण्यासाठी काय प्रयत्न केले तेही एकदा कळू देत आम्हाला. आतापर्यंत जेवढं जे पण आरक्षण दिलंय तुझ्या पक्षाने तर ते न टिकणारं आरक्षण दिलेलं आहे, त्यामुळे मराठा विद्यार्थ्यांचं प्रचंड प्रमाणामध्ये लॉस झालेला आहे. आणि उलट तू आमच्या दादांना या ठिकाणी बदनाम करण्याचं काम करतोयस. आणि परत तू काय म्हणला की काही दिवसांनी हेच मराठा बांधव दादांचे कपडे फाडतील. दादांचे कपडे फाडणार नाही, ते तुझे कपडे फाडतील. तू फक्त रस्त्यावरती फिर, वेळ आली तर तुझे कपडे शंभर टक्के फाटल्या जाणार आहे. ते पांढऱ्या दगडावरची काळी रेग आहे, लक्षात येते का? दगडावरची या ठिकाणी ही स्पष्ट रेष आहे, ते तुझे एक ना एक दिवस या ठिकाणी मराठे कपडे फाडल्याशिवाय राहणार नाही. काल राजा राऊत कोण आहे ते झुंगूर बोलला होता, तर तुला पाहिलं ना मराठ्यांचा ताफा, दोनशे गाडाचा ताफा कसा या ठिकाणी आंतरवाली सराटीच्या दिशेने निघाला होता. तसंच तुला सुद्धा या ठिकाणी तुझे सुद्धा काही कपडे फाडले जाऊ शकतात, फाडतीलच असं काही नाही, नाही तर परत माझ्यावरती तू करायला तयार राहशील, फाडू शकतात. जसं तू दादांना म्हणलास तसंच मी तुला सुद्धा या ठिकाणी म्हणतोय की तुझे सुद्धा कपडे मराठी या ठिकाणी फाडू शकतात, त्याची वेळ निश्चितच येईल. आणि पुन्हा तू दुसरी गोष्ट काय म्हणाला की तुमच्यामध्ये हिंमत असेल तर तुम्ही चर्चेला या. अरे येड्या, तुला हे सांगू इच्छितो, मग काय तुझे मंत्री गिरीश बापट ते काय तिथं काय याला आलते का तिथं? कशाला आलते ते? चर्चेला आले नव्हते तर काय चर्चेला किती वेळा बसलो होतो आपण? आंतरवाली सराटीमध्ये काय ते काय पाणी पाजायला आले होते का फक्त? त्यावेळेस चर्चा नाही तर काय झाली तुमचं? <coughs> तुला कदाचित या गोष्टी माहिती नसतात का? का तुला आता फक्त भुकायला पाटील आहे? चर्चा झालेली आहे. तू गिरीश महाजनला विचार ना, ते तुझ्याच पक्षातला आहे ना, ते संकटमोचक आहे ना, त्याला विचार ना चर्चा झाली होती का, काय झालं होतं, वाशीला काय झालं होतं तुला माहिती नाही का? सगळ्या गोष्टी तुला माहिती आहेत. हिंमत मराठीमध्ये कधी बी आहे, तुझ्यामध्ये हिंमत असेल तर तू मुंबईला सांग, दिल्लीला सांग, कलकत्त्याला सांग, बेंगालला सांग, कुठेही सांग, पाच पन्नास मराठे तू म्हणशील तिथं चर्चेला या ठिकाणी तयार आहेत. फक्त तू तुझ्या पक्षश्रेष्ठींना विचार या ठिकाणी तू तयार आहेत का? आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी तू काय म्हणालास की त्यांच्यावरती फडस फडणवीस कशा पद्धतीनं चुकीचे आहेत ते आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करा, चुकीचे दाखवा. हे लहानातला आमची अंगणवाडी जातीतली लेकरं आहेत का, त्याला विचार फडणवीस कसे चुकीचे आहेत. परंतु तुला तुकडा टाकलेला आहे आणि त्या तुकड्यामुळे या ठिकाणी फडणवीस तुला तुझ्या वडिलासारखे दिसत आहेत. तो तुझा प्रश्न आहे, तो आमचा प्रश्न नाही. परंतु आमच्या मराठ्याच्या अंगणवाडीच्या जाणाऱ्या लेकराला विचार की फडणवीस साहेब मराठ्यांच्या बाबतीमध्ये कसे चुकीचे आहेत ते तुला मराठ्याचा अंगणवाडीला जाणारं लेकरू सुद्धा या ठिकाणी तुला सांगल, त्याच्यामध्ये तीळ मात्र सुद्धा या ठिकाणी शंका नाही. आणि तू पुन्हा काय म्हणाला की महाराष्ट्रामध्ये तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करून दाखवा आणि मग तुम्हाला मानू, त्याची गरज नाही. आम्ही मराठे ठरवू दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करायचे का तुमचे एकशे तेरा पाडायचे हे आम्ही ठरवू. ते चिपडपणा तुझ्यासारख्या नीच माणसाला सांगण्याचा अधिकार नाही. तू इथे लई इच्छा आहे ना, तुला तर वाटतं दोनशे अठ्ठ्याऐंशीला दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करा म्हणजे तू पुन्हा आहेत एकशे तेराचे दोनशे सोळा तयार व्हायला, तर ते बी करणार नाहीत. राईट गेम करणार आहेत. मराठ्यांचा गनिमी कावा आहे, तो वेळ आल्यावर या ठिकाणी लक्षात येईल. आणि तुझ्यासारख्या फडणवीसच्या माणसांनी जर बुळबुळ करायला सुरुवात केली, दादाच्या विरोधात बोलायला सुरुवात केली, आम्ही मराठी आहेत, वादीसाठी मसड कापतो, आता मसड नाही कापणार, आता हल्या कापू. आमचा लॉस झाला तरी चालेल, परंतु तुम्हाला मातीत घातल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाहीत. त्यामुळे तुला सांगू इच्छितो, तू आणि तुझ्यासारख्या लोकांनी बुळबुळ करणं थांबवावं, नाही तर आम्ही वादीसाठी मसड नाही आता हल्या कापायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे आम्ही आमचा लॉस झाला, आमचं नुकसान झालं ते बाजूला राहिलं, कोणाचा फायदा झाला हे आम्हाला काहीच घेणं घेणं नाही. परंतु परंतु तुम्हाला मात्र या ठिकाणी तुमची जागा दाखवल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आणि पुन्हा तू काय म्हणा राजा राऊतला, तू ह्या मागं मराठी आहेत, राजा राऊतच्या मागं मराठी असते तर दोनशे गाड्या तिथे गेल्या नसत्या काल. राजा राऊतला म्हणून तू उभा राहूनच दाखव, आम्ही मराठी, ते राजा राऊत तुमच्या भाजपचा कसा येतो ना ते सुद्धा या ठिकाणी मराठी आम्ही पाहून घेऊ. जिथं कुठं पाडायचं कुठं आणायचं हे आम्ही आता मराठी ठरवणार आहे, त्याची बैठक ठरणार आहे. त्यावेळेस तू लाईव्ह बघ मराठी काय करायला लागले, तू सध्या बुळबुळ करू नकोस. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, तू काय म्हणाला की पवारांचं घातलेलं जे कापड आहे कातड, ते लवकरच आम्ही या ठिकाणी उघडं, पण आम्हाला कोणाचं कातड नसते. पवार काय आमच्यासाठी लय चांगला नाही, त्यांनी बी आमचा सत्यानाशच केलेला आहे, तो काय आमच्यासाठी देऊ नाही. त्यांनी सुद्धा चौऱ्याण्णवला जर आमचा घात केला नसता तर आम्हाला आज रस्त्यावर येण्याची गरज पडली नसती. लक्षात येतंय का? त्यामुळं पवार हे आमचं कोणीच नाही, जरी आमचे असते तर या ठिकाणी आमच्या विरोधामध्ये बोलले असते. आणि दुसरं महत्वाची गोष्ट, तू म्हणायला नाही हे दादा आमचे मा-, मा-, मनोज जरांगे पाटील म्हणजे दादा महाविकास आघाडीचा म्हणजे शरद पवारचा माणूस आहे, तर दादाने ओपन चॅलेंज दिलंय ना, शरद पवार असतील, एकनाथ शिंदे असतील आणि देवेंद्र फडणवीस असतील, यांनी स्पष्ट लिहून द्यावं की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्यायला आमच्या तिघांची सुद्धा संमती आहे. ते पत्र या ठिकाणी तुम्ही आम्हाला आणून द्या. आणि मग ह्या महाविकास आघाडी करून म्हणजे शिवसेना, राष्ट्रवादी अजितदादाची, त्यानंतर एक, अ, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल, ह्यांच्याकडून आम्ही मराठे घेतो, ओबीसी मधून आरक्षण पाहिजे का नाही पाहिजे. परंतु तुमची भूमिका या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा स्पष्ट करा. पुन्हा एकदा प्रसाद लाड तुला सांगू इच्छितो, मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील आणि मराठा आरक्षण याच्या बाब याच्या विरोधामध्ये भुकण्याचं काम करू नकोस, कारण की तुला तुकडा टाकला जातोय आणि म्हणून तू तुकड्यामुळे या ठिकाणी भुकतोयस. त्यामुळे तू कृपया भुकू नकोस, नाहीतर तुझे कपडे लवकरच मराठी या ठिकाणी नवीन म्हणजे ते फाडून दुसरे कपडे नवीन तयारीसाठी, म्हणजे आमच्याकडे खूप सारे बांधव आहेत, मला फोन आले होते सकाळपासून की माझ्याकडे प्रवीण आपला प्रसाद लाडसाठी या ठिकाणी नवीन कपडे तयार आहेत, तर निश्चितच ते कपड्याचा आहेर सुद्धा तुला या ठिकाणी लवकरच आम्ही पुरवण्याचं काम करू. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणाला की म-, मनोज जरांगे पाटील यांचा चेहरा मागच उघडा पडला असता, जसं की मी प्रवीण दरेकर बोल-, बोललो त्यावेळेस इतर मराठा बोलले असते, तर सगळे तुझ्यासारखे लाचार नसतात. प्रवीण दरेकर आणि तू लाचार आहेस, तुकडा टाकल्यावर भुकणार आहेत, सगळे भुकू शकत नाहीत. लक्षात येतंय का? तुम्हाला फक्त तुमचं पद महत्वाचं आहे, बाकी काही नाहीये. आणि बाकीचे मराठे थोडासा विचार करतात, त्यांना जातीबद्दल थोडाफार स्वाभिमान आहे म्हणून ते बोलत नाहीत. ते दोन चार जण जे फडणवीस साहेबाचे जे, जे लय जवळचे ज्याला तुकडा टाकलेला आहे तेवढेच फक्त भुकतायत. त्यामुळे पुन्हा एकदा तुला एवढंच गरज पडली तर आणखीनही तुला माहिती पुरवली जाईल. तूर्तसा थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.